तर बघा काय सूचना आलेले आहे. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीच्या दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीच्या कारवाईबाबत महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र पोर्टल या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीसाठी शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022ची ऑनलाईन पद्धतीने आयोजित करण्यात आले होते. सदर ऑनलाईन चाचणी दिनांक 22 फेब्रुवारी ते 3 मार्च 2023 या कालावधीमध्ये घेण्यात आली. या चाचणीसाठी एकूण 2,39,730 उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 2,16,443 उमेदवार चाचणीस प्रविष्ट झाले. त्यापैकी 1,63,061 उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र पूर्ण केले आहेत. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022मधील प्राप्त गुणांच्या आधारे राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळातील इयत्ता पहिली ते 12वीकरता शिक्षण सेवक शिक्षक या रिक्त पदाची भरती करण्यात येत आहे. पहिल्या टप्प्यातील जानेवारी 2024मध्ये प्राप्त जाहिरातीनुसार 21,678 रिक्त पदाच्या पदभरतीची कारवाई पूर्ण झाली आहे. आता टप्पा क्रमांक 2 अंतर्गत शिक्षकांच्या रिक्त पदा जाहिराती प्रसिद्ध करण्यासाठी दिनांक 20 जानेवारी 2025पासून पोर्टलवर सर्वच व्यवस्थापनांना सुविधा देण्यात आली आहे. याबाबत माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र पुणे यांचे दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी पदभरतीबाबतचा आढावा घेतला असता अद्यापही स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनाकडून शिक्षकांच्या पदभरतीबाबत पोर्टलवर जाहिराती अल्प प्रमाणात झाल्या आहेत. राज्यातील सर्व शैक्षणिक व्यवस्थापनांना आवाहन करण्यात येते की आपल्या अधीनस्थ शाळातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्याची कारवाई करावी. पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासाठी tet2022.maharashtrateacherrequirement.org.in या संकेतस्थळावर भेट द्यावी. सदर जाहिरातीसाठी पवित्र पोर्टल दिनांक 20 फेब्रुवारी 2025पर्यंत मुदत देण्यात आली आहे. शैक्षणिक संस्थांना पदभरतीची जाहिरात देण्यासाठी काही अडचणी असल्यास त्यांनी edupavitra.gmail.com या मेलवर संपर्क साधायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची सूचना आलेली आहे. ही सध्याची लेटेस्ट अपडेट आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.